निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
नमस्कार, attachexpress न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्यासोबत आज काही शेतकरी, काही त्यांच्या मागण्या आहे, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ नेमकं त्यांची काय मागणी आहे. काय नाव तुमचं आहे?
माझं नाव नारायण रामराव वारकर, राहणार संजरपूर, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर.
बरं, काय मागणी आहे तुमचीवाली?
आम्हाला नांदूर मधमेश्वरच्या आवाज सोडणीबाबत साहेब, आमच्या जे एक्सप्रेस कॅनल आहे आणि चार धरणं आहे, चार धरणं एक्सप्रेस कॅनलला कायमस्वरूपी पाणी देऊ असे म्हणजे दिलेले आहे, परंतु आत्तापर्यंत आम्हाला दोन रोटेशनशिवाय तिसरं रोटेशन येत नाही. सदा सरासरी कायमस्वरूपी आमच्यावर अन्याय होतो. तरी आमचं धरणाचं अकरा टी एम सी पाणी आहे. अकरा टी एम सी पाणी आम्हाला फक्त एक टी एम सी पंच्याहत्तर पॉईंट पाणी दिलेलं आहे. आमचं बाकी पाणी गेलं कुठं? पासष्ट सत्तर टक्के पाणी बाशी बोमन होत भोम होतं हे दाखवता, हे नुसतं कागदावर आहे. परंतु आम्हाला पाणी आमचं मोजून देणे आणि आम्हाला शेती पा मालासाठी पाणी देणे. आज रोजी एवढ्या मोसंब्या आमच्या गळू राहिल्या, मका वाळू राहिल्या, घास वाळून गेलेले, जनावरं चार चाऱ्यासाठी तो चारा वाळून गेलेला आहे आणि आमचं पाणी आम्हाला देत नाही. ज्यावेळेस आम्ही पायदिंडी काढली त्यावेळेस आमच्या धरणावर पासष्ट सत्तर टक्के पा धरणं आमचे भरलेले होते आणि आणि ते पाणी सुटलेलं होतं. आम्ही ते पाणी विचारलं, हे पाणी कुठं चाललं? म्हणजे मराठवाड्यासाठी. आणि ते पाणी चालू होतं मग पश्चिम महाराष्ट्रात. म्हणजे मराठवाड्याचं पाणी नावाखाली पाणी पश्चिम महाराष्ट्रात चालतं. म्हणजे जिकडं सत्ता तिकडंच पाणी आहे का? पण सत्तेचा गैरवापर व्हायला नाही पाहिजे, सगळ्याला समान धरलं पाहिजे. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा हे सख्खे भाऊ आहे, शेजारी शेजारी, पण एक उपाशी आणि एक तुपाशी असं नाही व्हायला पाहिजे. आम्हाला आमचं हक्काचं पाणी ना मिळाल्यास आम्ही शेतकरी सगळे जवळजवळ पावणे दोनशे गावं आहे, आम्ही पावणे दोनशे गावं रस्ता रोको आणि जल भरो आंदोलन करायला तयार आहे. आणि जल भरो आंदोलन केलं त्या दिवशी आम्हाला कॅनलला पाणी दिसन, त्या दिवशीच आमचं सुटन, नाही तर आम्ही जलमध्ये कायमस्वरूपी राहायला तयार आहे. आम्ही आमचं हक्काचं पाणी घेतल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन संप शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमच्या मागणी संदर्भात तुम्ही अधिकारी यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे, काय सांगितलं तुम्हाला त्यांनी?
हो, करेल आहे. त्यांनी सांगितलं तुमचं पाणी शिल्लक नाही. मग आमचं पाणी गेलं कुठं?
तुमचा कितवा दिवस आहे आजचा उपोषणाचा?
तिसरा दिवस आहे,
बरं, तुमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही बरं.
आम्ही उपोषण करणार.
attachexpress news प्रतिनिधी सुभान शहा, गंगापूर.